शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी मित्र विशाल. 2025 या खरीप हंगामाची आता सध्या कपाशी लागवडीची लगबग चालू झालेली आहे मार्केटमध्ये. तर आपल्याला नवीन वर्षात कोणत्या व्हेरायट्या लावायला पाहिजे याच्याबद्दल मी एक थोडीशी माहिती देतो. बघा शेतकरी मित्रांनो, मी 4 व्हेरायट्या घेतलेल्या आहेत. एक राशी 659, त्याच्यानंतर श्रीरामा सीडची पंच आणि भाव्या सीडची सुपर टार्गेट आणि श्रीरामा सीडचीच परत एक 639. ही 4 व्हेरायटी आहेत शेतकरी मित्रांनो. एकदम सिलेक्टिव्ह व्हेरायटी आहेत आणि छान व्हेरायटी आहेत, उत्पन्न देणारे आहेत. हे बघा, राशी ही 659 व्हेरायटी जी आहे ना मित्रांनो, हे बघा, ही एकदम कमी दिवसात येणारी आहे, 145 ते 60 दिवसात. परंतु याचा एक ड्रॉबॅक असा येत आहे शेतकरी मित्रांनो, अनुभवातून शेतकऱ्यांच्या, याला बोंड अळीचा याला जास्त अटॅक येत आहे आणि याच्यावर सकिंग पेस्टचा खूप जास्त अटॅक येत आहे. जुनी व्हेरायटी आहे, छान आहे, उत्पन्नाला आपण कंट्रोल करू शकतो. त्याच्यानंतर ही पंच व्हेरायटी खूप छान आहे शेतकरी मित्रांनो, श्रीरामा सीडची ही व्हेरायटीसुद्धा अंदाजे मला वाटतं 150 ते 60 दिवसातच येते. छान आहे, मोठे बोंड आहे तिचे आणि वेचणीलासुद्धा छान आहे. श्रीरामा सीडची व्हेरायटी आहे. त्यानंतर एकदम छान व्हेरायटी, खूप जास्त डिमांडेड व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकरी ह्या व्हेरायटीसाठी डिमांड करतो आहे. सुपर टार्गेट व्हेरायटी 150 ते 160 दिवसात येते. छान आहे, मोठे बोंड, जास्त उत्पन्न. त्याच्यानंतर तोडीला तोड 659ला ही व्हेरायटी एकदम तोडीला तोड आहे शेतकरी मित्रांनो. 639, 659ला जो शेतकरी 659 लावत नसेल ना, त्यांनी ही श्रीरामा सीडची 639 एक्सलंट व्हेरायटी आहे, एक्सलंट. 150 ते 160 दिवसात येते. एकदम छान, हिची बोंडाची साईज चांगली मोठी राहते आणि वेचणीलासुद्धा चांगली आहे आणि उत्पन्नालासुद्धा चांगली आहे शेतकरी मित्रांनो. हजारो शेतकरी याची लागवड करत आहे 659ची, तर आपणसुद्धा लागवड करावी. चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.